तब्बल 1 एकर जागा, ज्याची शासकीय मूल्य 2 कोटी 68 लाख रुपये इतकी होत आहे, ही जागा देऊन, जिल्हा शासकीय दूध संघाची जागा देऊन या धाराशिवकरांना, सर्व समाज बांधवांना उपकृत केलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही इथं आनंद व्यक्त करत आहोत. भारतीय जनता पार्टी, राणा जगजितसिंह पाटील साहेब व सर्व नगरसेवक धाराशिव व सर्व समाज बांधव धाराशिव यांच्या वतीनं देवाभाऊच्या सरकारचे खूप खूप आभार व्यक्त करतो आम्ही. या जागेसाठी सन्मान्य तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब बरेच दिवसापासून करत होते. त्यांची हे स्वप्नपूर्ती लवकरच पूर्णत्व होत आहे. याचा आज आम्हाला धाराशिवकरांना खूप आनंद होत आहे. आणि आणखी एक सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पार्टीच्या वतीने जो वचननामा दिला होता, त्या वचननाम्यामध्ये देखील हे आज आम्ही वचन दिलं होतं, ते पहिलं वचन आज आम्ही पूर्ण करत आहोत. त्याचं संपूर्ण श्रेय राणा जगजितसिंह पाटील साहेबांना जातो. Thank you.
Rana दादा अंगार है. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी.
आज काय आनंद उत्सव साजरा केला, कशासाठी केला आपण?
आज महायुती सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली धाराशिव शहरात नगरपालिकेची भारतीय जनता अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी 1 एकर जागा आम्ही शासनाकडून अलॉट करून घेऊ असं आम्ही एक वचन दिलं होतं. आज आम्ही आमचं एक वचन पहिलं पूर्ण केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून तर आमची जी मागणी होती, मातंग समाजाची जी मागणी होती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी जी जागा मिळावी, त्या जागेचा GR निघालेला आहे. त्यामुळे समाजात आणि धाराशिव शहरात एक मोठ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आनंद आहे आणि त्याचा आम्ही आनंद उत्सव साजरा केला आहे. आणि याच पद्धतीने येणाऱ्या काळात आम्ही जे जाहीरनामे जे जे मुद्दे दिलेले आहेत, आम्ही ते सर्व मुद्दे माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून पूर्ण करू.